नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण बघा स्पर्धा परीक्षेसंबंधीच महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी सगळ्यात पहिला आजचा प्रश्न आहे की भारतातील सर्वात लांब पोलादी पूल महात्मा गांधी सेतूचे उद्घाटन कुठे करण्यात आले? महात्मा गांधी सेतूचे उद्घाटन कुठे करण्यात आले ते माहिती आहे का तुम्हाला? तर ऑप्शन बी बिहार, बिहार या राज्यामध्ये उद्घाटन करण्यात आले. याची लांबी पूर्ण टोटल आहे 5.75 किलोमीटर, एवढं लांब आहे हे. बघा प्रश्न क्रमांक 2 दिलाय की कानात मुंग्यांचे वारुळ होणे म्हणजे काय? बघा चार ऑप्शन आहेत. कानात मुंग्यांचे वारुळ होणे म्हणजे काय? तर खूप राग येणे. ऑप्शन बी इथे उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, मायकल शुमाकर हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? ऐकलंय का मायकल शुमाकर यांचं नाव? बघा ऑप्शन वाचा, मायकल शुमाकर. तर बघा कार रेसिंग स्पर्धा आहे ही फॉर्म्युला 1 या स्पर्धेशी संबंधित आहे का किंवा या खेळाशी संबंधित आहे? तर मायकल शुमाकर. प्रश्न क्रमांक 4 दिलाय, 26 ऑगस्ट 1982 रोजी चंद्रपूर जिल्ह्यामधून कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला? हा बघा चंद्रपूर जिल्हा आणि हा चंद्रपूर जिल्ह्यातून नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता 26 ऑगस्ट 1982 ला. तो म्हणजे ऑप्शन डी गडचिरोली. या लक्षात ठेवा, ऑप्शन डी इथे उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, खालीलपैकी भारतातील तरंगते राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? बघा भारतातील तरंगते राष्ट्रीय उद्यान विचारले तर ते आहे मणिपूर राज्यातील कैबुल लामजाओ राष्ट्रीय उद्यान. हा मणिपूर या राज्यामध्ये आहे. विद्यार्थी मित्रांनो, सहावा प्रश्न तुमच्यासाठी आहे की अहिल्याबाई होळकर योजना कशासाठी सुरू केली होती? अहिल्याबाई होळकर योजना ही सुरू केली होती मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्यासाठी. बघा या योजनेअंतर्गत 5वी ते 12वी पर्यंतच्या मुलींना मोफत बस किंवा ST सेवा प्रदान केली जात असे. ठीक आहे, प्रदान केली जाते अहिल्याबाई होळकर योजना. सातवा प्रश्न बघा, मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिले? बघा चार ऑप्शन आहेत. मराठी सत्तेचा उदय, तर बघा फोटोत बघू शकता तुम्ही, हे आहेत न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी लिहिलेले पुस्तक आहे मराठी सत्तेचा उदय. पुढचा प्रश्न आहे आठवा की ब्राह्मोस क्षेपणास्त्र कशा पद्धतीचे आहे? जमिनीवरून पाण्यात, जमिनीवरून जमिनीवर, जमिनीवरून हवेत की हवेतून हवेत? आता ब्राह्मोस क्षेपणास्त्र किंवा मिसाईल ही रशिया आणि भारत या दोघांनी मिळून बनवली होती. तर बघा ही जमिनीवरून जमिनीवर या दोन मिसाईलद्वारे हल्ला केला जातो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, नववा प्रश्न आहे की फणसाड हे महाराष्ट्रामध्ये अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? फणसाड अभयारण्य महाराष्ट्रामध्ये आहे ते म्हणजे आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये. ऑप्शन सी मुंबई जवळील रायगड जिल्ह्यामध्ये.
दहावा प्रश्न बघा, कोणत्या शहरात अलकनंदा व भागीरथी नद्या एकत्र येऊन गंगा नदीत रूपांतरित होतात? कोणत्या शहरामध्ये? हरिद्वार, देवप्रयाग, ऋषिकेश की रुद्रप्रयाग? तर बघा देवप्रयागमध्ये, आता देवप्रयाग कुठे आलं? तर हे आलं उत्तराखंडमध्ये. ठीक आहे, उत्तराखंड राज्यातील देवप्रयाग येथे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने सिद्धांत मांडला की सूर्य आपल्या सूर्यमालिकेच्या केंद्रस्थानी आहे? कोणत्या शास्त्रज्ञाने? बघा त्यांचा फोटो देखील मी इथे दिलेला आहे. कोण आहेत ते तुम्हाला माहिती आहे का? हे निकोलस आहेत, निकोलस कोपर्निकस असं यांचं नाव आहे. निकोलस कोपर्निकस यांनी हा सिद्धांत मांडला. प्रश्न क्रमांक 12 आहे, दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात ती झाली होती 1969ला, लक्षात ठेवा, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक 13 आहे, भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? काय प्रश्न आहे? भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला व्याकरण म्हणतात, ऑप्शन सी इथे उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्या भरती संबंधी ज्या काही अपडेट्स आहेत त्या अपडेट्स तुम्हाला मिळवायचे असतील मोबाईलवर तर आपला एक व्हॉट्सअप चॅनल आहे, तो अजून तुम्ही जॉईन केला नसेल तर करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14, आतड्याला पीळ पडणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता होईल? आतड्यांना पीळ पडणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ होईल दयेने कळवळणे, ऑप्शन डी. प्रश्न क्रमांक 15 आहे, तोरणमाळचे पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? तोरणमाळचे पठार ऐकले का? तोरणमाळचे पठार तर हे येते नंदुरबार जिल्ह्यामध्ये, ऑप्शन सी. प्रश्न क्रमांक 16 आहे, the economical history of India या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक कोण? The economical history of India या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक बघा फोटोत बघू शकता तुम्ही, हे आहेत RC Dutt, option B. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17, गांधी वर्सेस लेनिन या पुस्तकाचे लेखक कोण? गांधी वर्सेस लेनिन, बघा फोटो देखील त्यांचा दिलेला आहे. कोण आहेत हे? हे आहेत श्रीपाद अमृत डांगे. ठीक आहे, गांधी वर्सेस लेनिन या पुस्तकाचे लेखक. प्रश्न क्रमांक 18 दिलाय की आंतरराष्ट्रीय चहा दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? आंतरराष्ट्रीय चहा दिवस तर बघा हा 21 मेला साजरा केला जातो. नसेल माहिती लिहून घ्या. इंटरनॅशनल टी डे, आंतरराष्ट्रीय चहा दिवस म्हटलं की 21 मे. बघा पुढचा प्रश्न आहे की गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक कोण? गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक आहेत रवींद्रनाथ टागोर, ऑप्शन बी. 1910 साली प्रकाशित झालेलं गीतांजली. प्रश्न क्रमांक 20 आहे, नंदुरबार येथे कोणता विद्यार्थी गोळीबारात हुतात्मा झाला? बघा फोटो देखील त्यांचा इथे दिलेला आहे. कोण आहे ते? नंदुरबार येथे कोणता विद्यार्थी? तर शिरीष कुमार आहे, तर हे ऑप्शन सी, शिरीष कुमार, हुतात्मा शिरीष कुमार.
प्रश्न क्रमांक 21 बघा, स्वराज्य पक्षाचे ध्येय काय होते? बघा स्वराज्य पक्षावर आपण कालच व्हिडिओ बघितला, एक प्रश्न बघितला. 1923ला स्वराज्य पक्षाची स्थापना झाली होती. मोतीलाल नेहरू आणि चित्तरंजन दास यांनी स्वराज्य पक्षाची स्थापना 1923ला केली. तर यांचं ध्येय होतं ब्रिटिश साम्राज्याअंतर्गत स्वराज्य. ऑप्शन सी ते उत्तरेला लक्षात ठेवा. IMP question आहे. ठीक आहे, स्वराज्य पक्षाची स्थापना लक्षात ठेवा 1923ला चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू. प्रश्न क्रमांक 22 बघा, आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य कोणते होते? आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य होते विश्वास, एकता, बलिदान. आता या दुसरा प्रश्न विचारला जातो, आझाद हिंद सेनेची स्थापना कधी झाली होती? तर ही 1943ला झाली होती. कोणी केली होती? तर रासबिहारी बोस यांनी केली होती. पुढचा प्रश्न बघा, 23वा प्रश्न आहे की भारतात कृषक समाजाची स्थापना कोणी केली? कृषक समाजाची स्थापना भारतामध्ये 1955ला कोणी केली माहिती आहे का? तर डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी, ऑप्शन डी. प्रश्न क्रमांक 24 आहे, भारतातील 4G सेवा प्रदान करणारी प्रथम भारतीय दूरसंचार कंपनी कोणती होती? 4G सेवा प्रदान करणारी प्रथम भारतीय दूरसंचार कंपनी म्हटलं की एअरटेल. ठीक आहे, 5G देखील सर्वात प्रथम सुरू केलं होतं एअरटेलनेच, लक्षात ठेवा. बघा प्रश्न क्रमांक 25 आहे, सुशासन दिन कोणत्या तारखेला साजरा करण्यात येतो? चार ऑप्शन बघा, सुशासन दिन म्हटलं की 25 डिसेंबर, ऑप्शन ए उत्तर होईल. ठीक आहे, तर बघा महत्वाचे 25 प्रश्न बघितले आपण सरळ सेवा भरती परीक्षेसंबंधी. या 25 पैकी तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरे माहिती होती ती खाली कमेंट करून नक्की सांगा. विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन ऑफ the व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी आजचा प्रश्न आहे की पंचमढी व तोरणमाळ ही थंड हवेची ठिकाणे टिंबटिंबच्या रांगेत आहेत. सातपुडा, अरवली, महादेव डोंगर रांगा की गावेलगड? उत्तर माहिती असेल तर या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करून तुम्हाला सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल आपलं तर स्पर्धा परीक्षेसंबंधी लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. आपला हा टेलिग्राम चॅनल आहे ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अजून जॉईन केला नसेल तर आपला हा टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करून घ्या आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग विद्यार्थी मित्रांनो, भेटूया GK in मराठीच्या पुढील व्हिडिओमध्ये. आमचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.